चौऱ्याहत्तर लाखापासून ते पन्नास लाखापर्यंत असे गोरगरिबांना न परवडणारी घर ईडब्ल्यू एस आणि एल आय जी कॅटेगरीत काढली या घरांच्या किमती कमी कराव्यात आणि वाजवी दरात सर्वसामान्यांना घर मिळालं पाहिजे म्हणून मंगळवारी वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे संपूर्ण सिडको सोडत धारक यांच्या वतीने मानवी साखळी उभी करून याचा निषेध केला जाणार आहे माझी मुख्यमंत्र्यांना नगर रचना मंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि सिडको एमडींना नम्रपूर्वक विनंती आहे की आपण या घरांचे दर कमी करावेत अन्यथा मागच्या वेळेसारखं हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि निश्चितपणे आम्ही राजसाहेबांकडे जाणार आहोत आणि राजसाहेबांच्या माध्यमातून मागल्या वेळेप्रमाणे यावेळी सुद्धा या, या घरांच्या किमती कमी होतील सोबतच जर आम्हाला न्यायालयात जायची गरज पडली तर न्यायालयात सुद्धा या संदर्भात जनहित याचिका दाखल केली जाईल छत्तीसगड असेल दिल्ली असेल किंवा स्वतः गुजरात असेल पंतप्रधानांचे इथले दर आणि नवींबईतले दर याच्यामध्ये तफावत आहे माडाचे दर आणि नवींबईचे ईडब्ल्यू एस साठी असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे अनेक त्रुटी या संपूर्ण योजनेमध्ये आहेत या संपूर्ण त्रुटींचा विचार करून सिडकोने हे दर कमी करावेत अशी मागणी आम्ही करतोय एक तर दरांच्या संदर्भातला विषय आणि तीनशे बावीस पेपरवर आहे आणि प्रत्यक्ष देताना दोनशे नव्वद स्क्वेअर फीट देण्यात आलेलं आहे म्हणजे तीस स्क्वेअर फीट तिथे सुद्धा मारलेत नुसतं फसवणूक नाही तर हे सगळ्यात पद्धतीने लोकांना गृहीत धरणं आणि आम्हाला जे वाटेल तो कारभार आम्ही सिडकोचा करू अशा पद्धतीने आरेरावी आणि हुकुमशाही सिडकोमध्ये दिसते नवीन सिडको एमडी असतील माझी त्यांना विनंती आहे आपण हे सगळं बंद करावं जर परवडणारी घरं तर ती चौऱ्याहत्तर लाखात आणि सहा लाखाच्या पेमेंट स्लिपवर कशी परवडणार आहे आणि कोणती बँक त्यांना देणार आहे कुठल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते आम्हाला कल्पना नाही पण घरांचे दर कमी व्हावेत आणि त्यांना जो एरिया आपण दिलाय तो एरिया पूर्णतः मिळावा त्यासाठी मनसेचं आंदोलन कायम राहील